सुमारे 3 वर्षापूर्वी औरंगाबाद शहराचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आले. मात्र शहरातील रेल्वे स्थानकाचे नामकरण अद्यापपर्यंत झाले नव्हते. आता अखेर 3 वर्षानंतर रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्यात आले आहे. मध्य रेल्वेने 25 ऑक्टोबर रोजी जारी केलेल्या GRमध्ये नाव बदलाची घोषणा केली. त्यासोबतच नव्या स्थानकाचा कोडही जारी करण्यात आला. राज्य सरकारने घेतलेल्या औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतराच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवला होता. शासनाच्या नामांतराच्या निर्णयाविरोधात याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळली. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्याने राज्य सरकारला दिलेला आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. त्यानंतर आता अखेर औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन करण्यात आले. केंद्राच्या मंजुरीनंतर स्थानकावरील औरंगाबाद नावाचे सर्व फलक बदलण्यात आले असून आता छत्रपती संभाजीनगर असे करण्यात आले. औरंगाबाद हे नाव आता कोणत्याही अधिकृत रेल्वे व्यवहारात वापरले जाणार नाही आणि सर्व अधिकृत नोंदींमध्ये स्थानकाचे नाव छत्रपती संभाजीनगर असेच असेल, असे रेल्वे विभागाने निवेदनात स्पष्ट केले.